छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा प्रकरण राज्यभर तीव्र पडसाद उमटत असताना आज शिवसेना आणि संभाजी ब्रिगेडचे वतीनं रिसोड तहसीलदारांना निवेदन देण्यात येऊन कारवाईची मागणी करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी उपस्थितांनी दिला.
सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू ऑफ युनिटी हा पुतळा ज्या पद्धतीनं गुजरात धार्जिणे सरकारनं किंवा जे पंतप्रधानांनी त्याची जेवढी तारीफ केली तशीच काळजी महाराजांची त्यांनी घ्यायला पाहिजे होती. त्यांच्यापेक्षाही महाराजाचं कार्य हे फार मोठं होतं आणि हे पूर्ण जगाला माहीत होतं. तरी महाराजाच्या पुतळे ज्या पद्धतीनं ज्या कंपनीकडून तो तयार केला गेला किंवा त्यांची जे काय निकृष्ट दर्जाचं काम केलं त्याच्यातून आपल्याला आठ महिन्याच्या आत जर महाराजाचा पुतळा कोलॅप्स होतो तर त्या कंपनी ही गुजरातचीच होती असं म्हणतात. आणि हे सगळे गुजरात धार्जिण्या लोकांनी जे महाराजाचा अपमान केला ही महाराष्ट्राची जनता कधी.
शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग या शेजारी राजकोटवर आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी कोसळून पडला. त्यासाठी दोषी असलेले मंत्री रवींद्र चव्हाण व इतर यांच्यावर तात्काळ कार्यवाही व्हावी अशी मागणी राज्यभरातून पुढे येत आहे.
पुतळा कोसळला आहे त्याच्या संदर्भात निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही सगळेजण महाविकास आघाडीचे तसेच संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी तहसील कार्यालयातून मॅडमना निवेदन दिलंय. या पुतळ्याच्या संदर्भात असं सांगायचं म्हणजे की या शासनाने हा जो पुतळा बसवला आठ महिन्याच्या आत कुठेही कोणतीही गोष्ट कोसळली नाही आणि छत्रपतींचा पुतळा कोसळला याच्यावरून यांच्या भ्रष्टाचाराची जी कल्पना येते की यांनी महाराज सुद्धा सोडले नाही आणि शिवाजी महाराजांची पुतळाची विटंबना अशा अप्रत्यक्षरित्या यांच्याकडून झालेली आहे. या घटनेचा आम्ही महाविकास आघाडी, शिवसेना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं निषेध करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट व संभाजी ब्रिगेड व महाविकास आघाडीच्या वतीनं रिसोड तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या प्रकरणी दोषींवर तात्काळ कारवाई न झाल्यास राज्यभर आंदोलनाचा लढा तीव्र केला जाईल असा इशारा. यावेळी.